Amache He Amchi Hi. आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, अभिनेता वीरेंद्र प्रधान आणि प्रसिद्ध अभिनेत्री ऋग्वेदी प्रधान यांना. वीरेंद्र, तुमच्या चेहऱ्यावर जे इतकं तेज आहे, इतका देखणेपणा आहे, त्याचं कारण अ, ऋग्वेदी सुगरण आहे का?
बापरे. ती अ, लग्न करून जेव्हा घरी आली आमच्या, तेव्हा चहा साधारण बरा करत होती. म्हणजे तेवढाही म्हणजे तिला ते माझ्या आईला विचारायला लागायचं की साखर किती टाकू की जरा थोडा बरा चहा होईल.
ऋग्वेदी काय हे?
तर त्यामुळे तिला.
आणि मी साधारण ना, सासूबाई स्वयंपाक करायच्या तेव्हा मी कुकरी शोचे अँकर असतात की नाही, ते शेजारी उभं राहून कसं नुसतं बोल कॉमेंट्री करत, अच्छा ही तूर डाळ तुम्ही घेतलीत का वगैरे, असं असा माझा वावर असायचा किचनमध्ये. काठो काठ भरलेले घन घंगाळून आले, थेंब थेंब रांगोळीने रान अंगोळून गेले.
Amache He Amchi Hi दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.